नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय एकवीस फेब्रुवारीपासून लागू. सतरा फेब्रुवारी शनिवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. गेल्या वर्षी कमी प्रमाणात झालेल्या पावसामुळे अनेक जलाशय पूर्ण क्षमतेने भरली नाही. त्यामुळे जलाशयातील हा सुपीक गाळ काढून तो शेतकऱ्यांना आपल्या शेतात टाकण्याची संधी मिळणार आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पोषण आहारातील खिचडी रोज खाणाऱ्या विद्यार्थ्यांचा पोषण आहार आता अधिक पोषक होणार आहे. विद्यार्थ्यांना आठवड्यातून किमान एक दिवस फळे, सोया बिस्किट, दूध, चिक्की, राजगिरा लाडू, गूळ, शेंगदाणे, बेदाणे, चुरमुरे अशा स्वरूपात पूरक आहार देण्याचे निर्देश प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी एक साडी वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला असून या निर्णयामुळे नगर जिल्ह्यातील एकूण अठ्ठ्याऐंशी हजार सदोतीस कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार असल्याची माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी हेमा बडे यांनी दिली आहे. या निर्णयामुळे स्वस्त धान्य दुकानदारांना त्रास कटकटी वाढणार आहेत, असे जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे म्हणणे आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी गैरसमज दूर करावा. सगळे सोयरे अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करून अंमलबजावणी केल्याशिवाय आपण थांबणार नाही. वीस तारखेपर्यंत हा निर्णय झाला नाही तर एकवीस फेब्रुवारीनंतर समाज आंदोलनाची दिशा बदलणार असून ते आंदोलन तुमच्या हाताबाहेर गेलेले असेल, असा इशारा मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एस टी कर्मचाऱ्यांच्या सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये महागाई भत्त्याची, घरभाडे भत्त्याची आणि वार्षिक वेतनवाढीच्या थकबाकीची रक्कम देणार असा अनेक मागण्या पंधरा दिवसात पूर्ण होणार होत्या. मात्र मागण्यांबाबत कोणताच विचार होत नसल्याने कर्मचारी संतप्त झाले आहेत. उपोषणानंतरही मागण्या मान्य झाल्या नाहीत तर एस टी सेवा बंद करण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेने दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा, त्यांची ढासळलेली प्रकृती व मागण्यांकडे शासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करून मराठवाड्यात आंदोलनाची धग पुन्हा जाणू लागली आहे. ठिकठिकाणी शुक्रवारी रास्ता रोको, चक्काजाम आंदोलने करण्यात आली. काही ठिकाणी एस टी महामंडळाच्या बस पेटवून दिल्याच्या घटना घडल्या. काही भागातून बससेवा बंद करण्यात आली होती.